नमस्कार, मी केरन प्रतिनिधी संतोष तामाणे. डाळिंबाचा आगार असणारं श्रीगोंदा तालुक्यामध्ये बोरी या गावामध्ये आलो आहे. तर प्रगतशील शेतकऱ्याने या अतिशय खडतर प्रवासामध्ये वातावरण खराब असताना सुद्धा आपल्या डाळिंबाच्या बागेमध्ये केरन टेक्नॉलॉजीचा वापर करून काय त्यांना फायदा झाला आहे ते त्यांच्याकडनं समजून घेऊ. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं थोडक्यात नाव सांगा.
कृपाल साहेबराव जठार, राहणार बोरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
बरं साहेब, आता आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहे ती किती झाड आहेत आपली सगळी?
सगळी त्या 1400 झाडी.
14 झाड आहेत. आता कितवा बहार चालू आहे?
दुसरा बार.
दुसरा बहार चालू आहे. तुम्ही आज चालू वर्षी केरन टेक्नॉलॉजीचा वापर केलाय.
हो.
बरं, सुरुवातीपासून वापर केल्यामुळे तुम्हाला जमिनीमध्ये काय फायदा झाला?
जमीन एकदम भुसभुशीत झाली.
जमीन पोकळ झाली.
मुळी एकदम झपाट्याने चालू आहे आजपर्यंत.
सफेद मुळी चालू झाली राहिली.
हो.
बरं, कळी निघताना कसं काय निघाली?
कळी एकदम स्ट्रोक वगैरे सगळा व्यवस्थित निघाला कळीचा.
कळी पण चांगली निघाली.
संख्या पण भरपूर.
मादी कळीचं प्रमाण वाढलं.
हो.
बरं, सेटिंग कसं काय आलं?
सेटिंग एकदम फास्टमध्ये झालं, 1.5च महिन्यात बाग सेटिंग झालं.
आज आपण हे पाहतोय दुसऱ्या वर्षाचं झाड आहे. अंदाजे झाडाला सेटिंग किती दिसतंय तुम्हाला?
एक 100 ते 125च्या आसपास सेटिंग.
100, 125, काय झाडांना 150 पण सेटिंग आहे.
हो.
म्हणजे सेटिंग पण चांगलं झालं.
हो.
आता आहे 2022, वातावरण कसं काय?
वातावरण भरपूर खराब होतं.
म्हणजे अतिशय पाऊस असल्यामुळं वातावरण खराब आहे. एवढं असताना आपल्या बागेबद्दल तुम्ही काय सांगता येईल?
बाग एकदम फ्रेश राहील एवढे सेटिंग असून पण फ्रेशमध्ये अजिबात झाड जाणवलं नाही बिलकुल पण.
हा. आज आपण पाहतोय मार्केटमध्ये वेगवेगळ्या डांबऱ्या रोग असेल, तेल्या रोग असेल, याच्यामुळे बागा काढून टाकल्या.
हो.
कित्येक बागा शेतकरी परेशान आहेत. परंतु आपल्या बागेमध्ये तुम्हाला काय सांगायचंय?
एवढी सेटिंग असून पण झाडावर प्रत्येक कॅनोपी चालू आहे.
म्हणजे पालवी चांगली आहे, झाड हेल्दी आहे.
पहिली गोष्ट. हो.
आहे का नाही? आपल्या बागेत सुद्धा काही तेलाचं प्रमाण आहे.
आहे आहे.
तर तेलाबाबत तुम्ही काय सांगाल?
त्याला खालून जेवढं अपटेक चालू राहिलं त्याच्यामुळे तेल एकदम फास्टमध्ये कंट्रोलमध्ये आला.
म्हणजे रजिस्ट्रेशन पॉवर चांगली वाढल्यामुळं तेलाचं प्रमाण कंट्रोलमध्ये राहिलं आणि तुम्ही त्याविषयी मात करू शकला.
हो. हो. हो.
आज हार्वेस्टिंग चालू आहे. आज हा माल तुम्ही दिलाय ना, काय रेटनी माल दिलाय?
हा 107 रुपये सरलॉटमध्ये दिलाय.
म्हणजे सरसकट फक्त कूज आणि पंक्चर बाजूला काढायचं.
हो हो.
अगदी 70 ग्रॅम पासून माल तुम्ही सगळा दिलाय.
सहा.
काय रेटनी दिलाय?
107 रुपयाने दिलाय.
107 रुपयांनी माल दिलाय. कारण का बाकीच्या बागा सर्व डॅमेज झाल्यात आणि ही खराब वातावरणात सुद्धा यांनी चांगल्या पद्धतीने बाग तयार केली. सर, आता या झाडाला अंदाजे माल किती निघू शकतो?
मला एक 17 ते 18 किलोपर्यंत ॲव्हरेज निघाय पाहिजे झाडा.
17 ते 18 किलो पर्यंत.
हो.
आता ही टोटल झाडं किती आहेत आपली म्हणले?
1400 झाडे.
किती टन माल निघू शकतो?
एक 22 टनाच्या आसपास.
22 टन जर मला त्या बागेचे टोटल किती पैसे होऊ शकतात?
22 लाखांवरले 7 रुपये आणि 7 दुने 14.
म्हणजे 22 ते 23 लाख रुपये व्हायला पाहिजे.
हो.
गेल्या वर्षी या रानात किती पैसे झाले ते?
गेल्या वर्षी एक 12 टन माल जुळला होता.
हा.
तो 83 रुपयाने दिलता.
हा,
आणि 12 टनाचा 12 8 96, 10 लाख रुपये झाले.
10 लाख रुपये. आता किती होतील?
22 लाख रुपये होते.
म्हणजे जवळपास दुपटीने आपलं उत्पादन या ठिकाणी वाढले.
हो.
यासाठी केरन टेक्नॉलॉजीवरती किती खर्च केला तुम्ही?
केरन टेक्नॉलॉजी वाटतं माझं एक साधारण 3 एकर क्षेत्र आहे. एक 70,000 रुपये गेले माझे.
70,000 रुपये गेले आणि उत्पादन मात्र आपलं चांगल्या पद्धतीनं.
डबल वाढलं.
तुम्ही समाधानी आहेत का या संदर्भात?
हो, भरपूर समाधान आहे.
तुम्ही या केरन कंपनीला काय सांगू शकता?
केरन कंपनीने अशीच प्रगती करावी, प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत जावं आणि माहिती समजून सांगून वापरावं शेतकऱ्यांनी.
शेतकऱ्यांचं चांगलं उत्पादन काढण्यास मदत करावी.
हो हो.
ओके. तर आम्ही तुम्ही जे आम्हाला कंपनीला माहिती दिली त्याबद्दल आम्ही तुमच्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद.